राज्यातील शेतकरी, शेतमजूर तसेच संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजना लाभार्थ्यांना न्याय मिळावा व झोपलेल्या शासनाला जाग आणावी या उद्देशाने विराट जन आक्रोश मोर्चाचं आयोजन ब्रह्मपुरी तालुका व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे. शुक्रवार दिनांक 27 जून 2025 रोजी सकाळी 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समिती ब्रह्मपुरी येथून सुरू होणारा हा मोर्चा तहसील कार्यालय ब्रह्मपुरी इथे धडक देणार आहे. या भव्य मोर्चाचे नेतृत्व माननीय विजयभाऊ वडेट्टीवार, माजी विरोधी पक्षनेते व आमदार ब्रह्मपुरी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तातडीने करावी, संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे थकीत मानधन तात्काळ वितरित करावे अशा विविध मागण्यांसाठी हा मोर्चा आहे. हा मोर्चा शेतकरी, शेतमजूर, वंचित व लाभार्थ्यांचा आवाज बुलंद करणारा असून शासनाच्या दुर्लक्ष व धोरणात्मक अपयशाचा तीव्र निषेध म्हणून पाहिला जातोय. तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन ब्रह्मपुरी तालुका व शहर काँग्रेस कमिटीने केले आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.